तर जय शिवराय मित्रांनो, तर आज आपल्याला करणं आहे आपल्या शेताची ई पीक पाहणी. तर ई पीक पाहणी करण्यासाठी आपण ॲप घेतलेली आहे. तर आपण आता मोबाईलवरूनच करू ई पीक पाहणी. तर मी मागच्या वर्षी पण केलती आणि यावर्षी पण आता मोबाईलवरूनच करणार आहे. तर आपल्याला ज्या गटाची करायची त्या गटावर आपण आलो आता आपला मोबाईल घेऊन. तर बघू आपण आता कशा प्रकारे होते ई पीक पाहणी. तर आता काय आपलं ई पीक पाहणी करणं झालं नाही, कारण की ते नेटवर्क प्रॉब्लेम दाखवले काहीतरी. तर ते जाऊ द्या, आता आपण संध्याकाळचं करू, नाही तर मग उद्या सकाळी करू. तशी 20 तारखेपर्यंत तारीख आहे त्याची करण्याची, त्याच्या मधात आपण कधी पण करून घेऊ. आता चाललो आपण खालं वानेरं पाहण्यासाठी, पण हे घ्या पाहून आपलं वावर, समजा पाणीच पाणी आहे याच्यात. हे असं सोयाबीन आहे आपलं. सोयाबीन म्हणजे चेक गेला आपलं पाण्यानं, जे काय आहे ते आहे त्याचं चांगलं, बाकीचं गेलं. असे शेतकऱ्याचे हाल आहेत. आमचा लय मोठा शिवार आहे आणि एवढ्या शिवारात फक्त आम्हाला सावलीसाठी एकच झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे. एवढंच झाड आहे आम्हाला सगळ्या शिवारातल्यासाठी, बाकी काय झाड नाही आम्हाला मोठं. याचाच आधार घ्यायला लागते आम्हाला, पाणी पाऊस काही जर आला तर, बाकी तर काहीच नाही आम्हाला. आणि आंबा पण ह्यो समायखेन भलाच मोठा आंबा आहे. आणि तुम्ही म्हणसाल आता की तुझा आवाज कसा एवढा क्लिअर यायला आहे, तर आपण असा व्हॉइस कधीच टाकत नाही याच्यात, तर डायरेक्ट व्हिडिओ काढताना आपण नंतर व्हॉइस टाकत असतो, पण आजच आपण फर्स्ट टाईम व्हॉइस टाकायलो डायरेक्ट. तर आपल्याकडे हे माईक आहे, या माईकमधून आपण आवाज टाकायलो, फर्स्ट टाईमच करायलो आपण. तर कसा आवाज आलाय कसा नाही हे नक्की सांगा आपल्याला कमेंटमध्ये. शो माईक आहे त्यो, या माईकमधूनच आपण आता सध्या व्हॉइस रेकॉर्डिंग करायलो. याच्यातून आवाज कसा यायलाय कसा नाही हे तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये सांगून द्या. तसा शिव आहे 1000 रुपयाचा माईक, पण ह्यो का आपला नाही, ह्यो आपल्या मित्राने एका दिला आपल्याला. म्हणलं शॅम्पल आपण बघू तरी, नंतर मग एखादा आपण बी खरेदी करून टाकू. तर आजचा ब्लॉग आपला कसा वाटला कसा नाही हे आपल्याला नक्की एकदा कमेंटमध्ये सांगून द्या. आणि आपण असेच यूट्यूबवरती व्हिडिओ सोडावत का हे बी एकदा कमेंटमध्ये आपल्याला सांगून द्या, जेणेकरून मला बी समजेल की असे ब्लॉग आपल्याला जमतात किंवा नाही जमत. जमले तर आपण असेच बनवून टाकू रोजच्या रोज. आपण जे काही करतो शेतात काम त्याचे आपण जेवढा आपल्याला टाईम भेटेल आपल्याला कामातून त्याच्यातून आपण व्हिडिओ काढत जाऊ आणि यूट्यूबवरती टाकून देत जाऊ.